देशराज्य सुजलाम सुफलाम करण्याकरिता ज्या शेतकरी प्रकल्पग्रस्तांनी आपले शेतजमीन देऊन राज्य विकसित करण्यासाठी आपल्या घरदार शेतजमीन त्याग करून हातभार लावला, अशा प्रकल्पग्रस्तांना एकोणीसशे पासष्ट सहासष्ट पासून नोकरीविषयक प्रमाणपत्र देण्यात येते. परंतु आजोबाचे प्रमाणपत्र नातवाला, नातवाचे प्रमाणपत्र त्यांच्या मुलाला इथपर्यंत प्रवास होऊन देखील अजूनपर्यंत कुटुंबात एकही सदस्याला नोकरी लागली नाही. तरीही बेरोजगार प्रकल्पग्रस्तांनी नोकरीची आशा सोडलेली नाही. दरम्यान या काळात प्रकल्पग्रस्तांनी या धोरणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यानुसार सुप्रीम कोर्टाने अठरा ते दोन हजार तेवीस रोजी ज्या विभागाचे जमीन संपादित केलेली आहे त्याच विभागाने त्यांच्या नोकरी भरती प्रक्रियेत प्रकल्पग्रस्तांना पन्नास टक्के आरक्षणात नोकरी देण्यात यावी असे आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालय व अध्यक्ष अभियंता जलसंपदा विभाग यांच्याकडे नोकर भरतीमध्ये पन्नास टक्के आरक्षणचे मागणी सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे नेते संजय धनाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. याप्रसंगी त्यांनी म्हटले की सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अंतिम असतो. या निर्णयाचा शासनाने जलसंपदा व जलसंधारण विभाग तसेच औष्णिक ऊर्जा प्रकल्प सिडको व अधिक विभागाने भूसंपादित केले असेल तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्या विभागात जर नोकर भरती निघाली तर प्रथम एकूण भरतीच्या पदांच्या पन्नास टक्के आरक्षण हे प्रकल्पग्रस्तांना देण्यात यावे, जेणेकरून आपली शेत जमीन भरदार देऊन त्या करणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या कुटुंबांना उदरनिर्वाहाचा साधन उपलब्ध होईल व त्यांचे उपयोजित आहे काहीही चालेल. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष गोपाळ सुर्वे, सरचिटणीस अभिजित भोजने, श्रीराम लोखंडे, एकनाथ आंधळे, विजय चव्हाण, रौनक तायडे, उल्हास जाधव, अमोल बोचरे, विजय सरकटे, कोरडे, धाडसे आदी बेरोजगार प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
राज्यात महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याकरता एकोणीसशे चौसष्ट पासष्ट पासून ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपल्या सहज शेत जमिनी देऊन राज्याचा विकास केला, विकास करताना शासनाने त्यांना नोकरीविषयक प्रमाणपत्र दिलं, परंतु त्या प्रमाणपत्राचा आजपर्यंत कोणताही फायदा झाला नाही. आजोबाचे प्रमाणपत्र नातवाला गेले, नातवाचे प्रमाणपत्र पंतूला गेले, परंतु अजूनपर्यंत नोकरीची आशा झाली नाही. प्रकल्पग्रस्तांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत गेली. पाच टक्के आरक्षणात आरक्षणात ते शक्य नसल्याने आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, प्रकल्पग्रस्त सुप्रीम सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाने अठरा तीन दोन हजार तेवीस रोजी ज्या ज्या विभाग विभागाने भूसंपादित केलेल्या प्रकल्पग्रस्तांना त्याच विभागात पन्नास टक्के आरक्षण देण्याचे आदेश केले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, मान्य जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देऊन त्यांच्या येणाऱ्या जागांमध्ये, त्यांच्या येणाऱ्या भरतींमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास टक्के आरक्षण हे प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव ठेवावे अशी मागणी केलेली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.